हे कटलेट मी कच्च्या बटाट्यांपासून केलेले आहेत. एकदम झटपट अशी रेसिपी आहे. अवघ्या 10 मिनिटात मी ही रेसिपी तयार करून घेतलेली आहे. घरी जर का पाहुणे आले असतील तर एकदा नक्की ट्राय करा हा पदार्थ तुम्ही. आज मी केलेले आहेत कच्च्या बटाट्यांपासून क्रिस्पी असे कटलेट्स. नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. अजून जर का तुम्ही आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळ वाया न घालवता आपण कृतीकडे वळूयात. तर त्यासाठी इथे मी 2 मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्याची साल आहे ती आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहे. त्यानंतर जी आलं किसायची किसणी असते त्या किसणीने मी हे दोन्ही बटाटे छान असे किसून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं, ह्या बटाट्यांमध्ये खूप स्टार्चचं प्रमाण असतं, ते स्टार्चचं प्रमाण आपल्याला याच्यामधून कमी करून घ्यायचं आहे. त्यामुळे 2 ते 3 पाण्याने छान असं हे धुवून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण ही किसणी यूज करतो त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं, किसणीचे जे होल आहेत ते एकदम जास्त मोठे किंवा एकदम जास्त बारीक असले नाही पाहिजेत. त्यामुळे शक्यतो जी आपली आलं किसायची किसणी असते त्या किसणीने तुम्ही हा बटाटा छान असा किसून घ्या आणि छान 2 ते 3 पाण्यामध्ये हा बटाटा तुम्ही धुवून घ्या. बटाटा धुवून झाला की मग काय करायचं आहे, बटाटा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये, पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. थोडंफार जर का ओलं राहिलं तर मग काय करायचं, आपला जो सुती कपडा असतो ना त्या सुती कपड्याने थोडंसं वाईप ऑफ करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता एकदम मोकळा असा हा बटाट्याचा किस झालेला आहे. आता हा किस मी एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. आता यामध्ये मी फार काही मसाले घालणार नाही आहे, एकदम साधे सिंपल असे मी हे कटलेट करणार आहे. तर यामध्ये मी फक्त चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि मिक्स हर्ब्स घातलेले आहेत. मिक्स हर्ब्स जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये गोडा मसाला किंवा गरम मसाला देखील घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि या मिश्रणाला बाइंडिंग यावं, एकदम छान असे कुरकुरीत व्हावे त्यासाठी याच्यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा याच्यामध्ये मैदा घातलेला आहे. व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. या बटाट्याच्या किसाला व्यवस्थित हा पीठ चोळलं जाईल अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मीठ घातलं की मग या मिश्रणाला पाणी सुटतं आणि छान असं बाइंडिंग येतं. तुम्ही बघू शकता आता इथे याचा हलकासा असा गोळा तयार होत आहे. आता याचे तुम्हाला जो शेप द्यायचा असेल तो शेप तुम्ही याच्यामध्ये देऊ शकता. नगेट्सचा सुद्धा शेप देऊ शकता. मी इथे कटलेटचा शेप देणार आहे. हलक्या हाताने अशा पद्धतीने प्रेस करून कटलेटचा शेप दिलेला आहे. त्यानंतर इथे मी एक साधारण 3 ब्रेड घेतले होते. ते ब्रेड मिक्सरला फिरवून त्याचे ब्रेड क्रम्स तयार करून घेतले. आता हे जे कटलेट आहेत त्या ब्रेड क्रम्समध्ये छान असे कोट करून घ्यायचे आहेत.
कोट करून झालं की मग इकडे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, मीडियम हीटवरती तेल गरम करून झालं की मग एक एक करून याच्यामध्ये हे सगळे कटलेट सोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं, गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे आणि या फ्लेमवरती आपल्याला हे जे कटलेट आहे ते छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इकडे छान असे गोल्डन रंग आलेला आहे या कटलेटला आणि खूप क्रिस्पी असे हे कटलेट होतात. तर आता ही 2 बटाट्यांमध्ये साधारण हे 5 ते 6 कटलेट तयार झालेले आहेत. तर तुमच्याकडे जर का पाहुणे आले असतील तर त्यानुसार तुम्ही ह्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने आता हे कटलेट छान असे फ्राय करून झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, चहासोबतसुद्धा खूप छान लागतात. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनेलला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत.